अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास घटस्थापना, घटस्थापनेचा दिवस आहे, तर हा हिंदू धर्मातील एक विधी आहे आणि तो अश्विन शुद्ध प्रतिपदा या तिथीला आपण देवीच्या घटांची स्थापना करतो. मग तो घडा असो, कलश असो, त्याच्याजवळ आपण देवीची स्थापना करतो आणि नऊ दिवस त्याची पूजा अर्चा करतो. आता गुजरात प्रां प्रांतामध्ये काय करतात, तर गुजरात प्रांतात मध्ये मातीच्या मडक्याला छिद्र पाडतात, त्याच्यात दिवा ठेवतात, नऊ दिवस त्याची पूजा करतात. पण मलाही असं नवं चैतन्य निर्माण झालं आणि देवीवर काहीतरी लिहावं म्हणून मी माझी कविता आपणापुढे सादर करते, ते पहा. हिंदू धर्मातील हा विधी, देवीच्या घटांची स्थापना. हिंदू धर्मातील हा विधी, देवीच्या घटांची स्थापना. अश्विन शुद्ध प्रतिपदा करती या तिथीला. अश्विन शुद्ध प्रतिपदा करती या तिथीला. नवरात्रीचा असे नव चैतन्याचा उत्सव. नवरात्रीचा असे नव चैतन्याचा उत्सव. नऊ दिन नऊ रूपे, नऊ रंग नऊ संकल्प. नऊ दिन नऊ रूपे, नऊ रंग नऊ संकल्प. अंबा देवीची नऊ रूपे, शक्तिशाली भोमान. अंबा देवीची नऊ रूपे, शक्तिशाली भोमान. लाभो तुम्हा आरोग्य शांती सुख, कीर्ती प्रसिद्धी शिक्षण. लाभो तुम्हा आरोग्य शांती सुख, कीर्ती प्रसिद्धी शिक्षण. देवी तू नारायणी जगी, मंगलो मय सबला. जगी देवी तू नारायणी, मंग जगी मंगलमय सबला. तुझे तेजोमय रूप प्रकाश लाभला धरतीला. तुझे तेजोमय रूप प्रकाश लाभला धरतीला. दुर्गा देवीचा शीष लाभो आपुल्या सकल जनांना. दुर्गा देवीचा शीष लाभो सक आपुल्या सकल जनांना. चैतन्यमय वातावरण घरोघरी नवरात्री सणा. चैतन्यमय वातावरण घरोघर नवरात्री सणा. लाभो कृपा लक्ष्मीची सदैव आम्हावरी. लाभो कृपा लक्ष्मीची सदैव आम्हावरी. सरस्वती साथ देई आम्हास बालकापरी. सरस्वती साथ देई आम्हा बालकापरी. गरबा दांडिया मिळूनी सगळे गोल धरुनी. गरबा दांडिया खेळूया सगळे गोल धरुनी. गरबा दांडिया खेळूया सगळे गोल धरुनी. आई जगदंबेचे गुणगान उत्साहाने गाऊन. आई जगदंबेचे गुणगान उत्साहाने गाऊन. आई जगदंबेचे गुणगान उत्साहाने गाऊन. अशा प्रकारे ह्या जगदंबेवर मी आरती सम माझी कविता, माझी प्रार्थना आपणापुढे सादर केली आहे. आणि अशा प्रकारे नऊ दिवस आपल्या घरामध्ये देवीचा वास असतो, उत्साह असतो, जल्लोष असतो. नऊ दिवस लोक दांडियामध्ये, खेळण्यामध्ये रममाण होता, उत्साह वाटतो, आनंद वाटतो आणि चैतन्यमय वातावरण ते नऊ दिवस असं धूमधामीचं केव्हा निघून जातात ते कळत नाही. तरीही आपली देवीची प्रार्थना ते आपल्यावर काय कृपा करते हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.